नगर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी गुरुवारी कर्जत तालुक्याचा दौरा करून मतदारांशी संवाद साधला. कर्जतच्या पाणी प्रश्नावरून त्यांनी भाजपा सरकारवर टीका करीत विरोधी उमेदवार विखेंनाही चांगलं फटकावलं. नगर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी गुरुवारी कर्जत तालुक्याचा प्रचार दौरा करून मतदारांशी संवाद साधला. निमगाव गांगर्डा येथील भैरवनाथ मंदिरात पार पडलेल्या सभेस आमदार संग्राम जगताप यांच्यासह अशोक ढगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, डॉक्टर शेवाळे, शहाजीराजे भोसले, बाळासाहेब उगले, एकनाथ गांगर्डे, रावसाहेब गांगर्डे, दीपक गांगर्डे, एकनाथ गांगर्डे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमदार जगताप यांनी लबाड सरकारमुळे दुष्काळी परिस्थितीत सर्वसामान्य शेतकऱ्यांना दिलासा मिळत नसल्याचं सांगत तालुक्यातील जनता सीना धरणातील हक्काच्या पाण्यापासून वंचित असल्यानं सरकारवर टीका केली.
मग त्या उद्योगपतींकरता निर्णय घ्यायचा, ते पंप चालू करायचे वेगवेगळ्या मार्गातून, त्याला कुठेतरी काहीतरी वेगळ्या माध्यमातून रसद पुरवायची. आणि तुमच्या आमच्या शेतकरी जो काबडा कष्ट करतो, तो पशुधन सांभाळतो, या दुष्काळामध्ये जगवतो. आज आपल्याला प्यायला पाणी नाही तरी आपण ते आपले पशुधन, आपल्या दारातलं पशुधन ते आपण सगळे कुठल्या ना कुठल्या माध्यमातून त्याला पाणी उपलब्ध करून, चारा उपलब्ध करून, त्याचे खाद्य उपलब्ध करून आपण कुठं ते पशुधन जगवतो. आणि त्याचा मात्र दूध हे आपलं अठ्ठावीस रुपयावरती वीस रुपयावर आणलं जातं. त्यामुळे आज या प्रत्येक बारीक गोष्टीचा आपण विचार केला गेला पाहिजे. पाच वर्षापूर्वी आपल्याला काय आश्वासन दिले, कुठल्या आश्वासन पूर्तता झाली. आज जरी टीव्हीवर जाहिरात चालू झाल्या, कोणाच्याही सभा झाल्या, कुठलाही मंत्री तुमच्याकडे आला तर ह्या गोष्टी मात्र तुम्ही कधी विसरू नका. आता अनेक वेळेला वाटतं की आता पुन्हा एकदा काहीतरी वेगळा नवीन विचार घेऊन येतात. मागच्या पंचवर्षीला देखील अशाच पद्धतीने काही त्यांच्या मंडळीमध्ये जे देश पातळीवर जे काम करत होते त्यांच्या मंडळींनी, त्यांच्या बरोबर असणाऱ्या मंडळींनी सांगितलं की अशा प्रकारचे खोटे आश्वासन तुम्ही देऊ नका, कारण हे आश्वासन आपण कदापि पूर्ण करू शकणार नाही. त्यांनी सांगितलेल्या कमिटीतून पहिले बाहेर काढा, कारण की या देशामध्ये जर आपल्याला सरकार आणायचं असेल, खुर्च्या आपल्याला पाहिजे असतील तर त्या माध्यमातून आपल्याला कुठल्याही प्रकारचं खोटे असू नाही तर कसे आश्वासन असू ते आपल्याला द्यावं लागतील आणि एकदा सत्ता आपल्याला मिळवावं लागेल, ताब्यात घ्यावं लागेल. मग ते खोटं ते देवाचं नाव घेऊन का असाना, म्हणजे राम मंदिराचा मुद्दा का असाना, पण आपल्याला प्रत्येक मुद्द्यामध्ये आपल्याला खोटं बोललं पाहिजे, रिटून बोललं पाहिजे आणि कुठलाही कशाचाही वापर करा पण आपल्याला ती सत्ता मिळवा. आणि अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो, या मंडळींनी या देशामध्ये सत्ता स्थापित करण्याचं काम केलं. पण आता तशी परिस्थिती राहिली नाही. आज प्रत्येक भागामध्ये आपण जातोय, उत्स्फूर्तपणे आज शेतकरी वर्ग त्याच्यामध्ये या सरकारच्या विरोधामध्ये जे काही पक्षाचे उमेदवार असतील त्या त्या ठिकाणी जाऊन त्याची भावना व्यक्त करत आहे. आज अनेक ठिकाणी आम्ही टीव्हीवरती पाहतोय की आज त्यांच्या पक्षाचे उमेदवार फिरतात वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये असतील, महाराष्ट्रामध्ये असेल, ते प्रचाराकरता एकदा लोक त्याच्या घरामध्ये कुठं गावामध्ये जर गेले तर लोक सांगतात, बाबा तुम्ही पहिले जे आश्वासन सरकारच्या वतीने दिलं होतं की पंधरा लाख तुमच्या खात्यामध्ये देऊ, तर त्यातले काहीतरी रक्कम पहिले आमच्या खात्यावर टाक आणि मग गेटच्या आत ये, तसं काही येऊ नको, पहिले बाहेर जा म्हणते. म्हणजे वस्तुस्थिती आहे की आज प्रत्येक जणाला कुठेतरी वेगवेगळ्या भूलथापा या आपल्या प्रत्येक ग्रामीण वर्ग असेल, शहरी वर्ग असेल, प्रत्येक व्यक्तीला या आपल्या माध्यमातून त्यांनी देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला होता.
आमदार संग्राम जगताप यांनी लोकसभेच्या या निवडणुकीत शंभर टक्के मताधिक्य देण्याचा निर्धार ग्रामस्थांनी केल्याचं अशोक ढगे यांनी सांगितलं.
आपण पाहतो की आपण पाच पाच नव्याण्णवला भोसाखिंडीचा प्रस्ताव मांडला, त्याला मंजुरी मिळाली. दोन हजार दहा मध्ये या कॅनलचं उद्घाटन झालं, काम पूर्ण झालं. मी दोन हजार दहा पासून या ठिकाणी माननीय कार्यकारी अभियंता कुकडी पाटबंधारे विभाग दोन श्रीगोंदा यांचं पत्र आणलेलं आहे की सीना धरणामध्ये गेल्या आठ दहा वर्षामध्ये किती पाणी आलेलं आहे. आपली स्कीम मंजूर झाली त्यावेळेस आपल्याला बाराशे एम सी एफ टी पाणी आणि बावीस इंच्या पत्रानुसार सव्वा दोनशे रेग्युलर पाणी असं चौदा चौदाशे एम सी एफ टी पाणी आपल्याला मिळणं गरजेचं होतं. आपल्याला दोन हजार बारा तेरा मध्ये मिळाले दोनशे एक्क्याऐंशी एम सी एफ टी, तेरा चौदाला मिळाले सातशे त्र्याण्णव, पंधरा सोळाला मिळाले बारा दोनशे बावन्न, सतरा अठराला मिळाले चारशे तेरा, अठरा एकोणीसला मिळाले तीनशे सदुसष्ट एम सी एफ टी पाणी. म्हणजे हे बाराशे एम सी एफ टी आपलं जे मंजूर पाणी आहे ते सुद्धा पाणी आपल्याला या ठिकाणी दिलं गेलेलं नाही. हे पाणी आपल्याला बाराशे जे मंजूर व्हावं हे आपल्याला दिलं पाहिजे म्हणून आणि मिलिंद बागलने जे M M R D A Maharashtra जलसंपत्ती प्राधिकरण नियमन आहे मुंबईला, त्या कार्यालयामध्ये पिटिशन दाखल केलेलं आहे. आणि बाराशे आणि यावर्षीचं दोनशे असं चौदाशे एम सी एफ टी पाणी आपल्याला सीना धरणामध्ये आणायचं आहे. आणि त्याच्याकरता आपल्या भागाचा खासदार हा आपला मानणारा, कारण की त्यांचं गाव बनपिंपरी आहे, या कार्यक्षेत्रामध्ये आहे. या धरणामध्ये जर पाणी आलं तर बनपिंपरीपर्यंत मांडूळवाडीपर्यंत पाईपलाईन गेलेले आहे.
दरम्यान मिरजगाव येथील महात्मा फुले कला वाणिज्य महाविद्यालयात प्राचार्य डॉक्टर एन बी चेडे यांनी आमदार संग्राम जगताप यांचा सत्कार करून विजयासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रवीण घुले, सर्जेराव बावडकर, कैलास शेवाळे, प्रकाश चेडे, बाळासाहेब देशमुख, गुलाब तनपुरे, तानाजी पिसे, संग्राम घोडके, नितीन धांडे आदी उपस्थित होते. निमगाव गांगर्डा येथील सुभाष शेळके यांनी एक पत्र लिहून सततच्या भूलथापांना कंटाळून कार्यकर्त्यासह भाजपातून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्याचं स्पष्ट केलं. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते या कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आला. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.